नमस्कार.
नमस्कार.
अं, कसा काय उपक्रम राब- राबवला? दरवेळेस काय नवीन राबवत असता, छोटा लक्ष झाला, मोठा लक्ष झाला, आज कर्नाटकचा, बाकी सगळ्या म्हणजे तिन्ही ह्याच्यातले आज किंग आले एकत्र जागेवर, काय सांगाल?
खिल हां अं, सोन्या येतोय आता, मोठा सोन्या.
हा
ही ब- खिलार जी बैल म्हणून ना, ही खाई खिलार सोनं आहे.
हा
मागडे तात्यानं सुंदर, कोल्हापूरचा हरण्या आणि आता स- सोन्या येतोय.
हा
ही खिलार नायक आहेत, जसं मी प्रस्तावनेत सांगितलं, मातीतील नायक आहेत आणि ही अशी लोक त्यांना घडवत असतात, सांभाळत असतात, त्यामुळे हे आपल्याला एवढे रती महारथी दिसत असतात.
हा
आता <clears throat> हरण्या असेल, सुंदर असेल काय, सोन्या असेल काय, ही मालकासाठी बैल पळतात.
बरोबर.
वय झालं पण खिलार वंश काय आहे, गोवंश कसा आहे बघा, तो मालकासाठी पळत राहतो जीवाची बाजी राहून. ही या तिन्ही बैलांच्या करिअरमधून सिद्ध होते. सोन्या येतोय.
सगळे दादा एकत्र कसं काय आणले सगळे मिळून, कसं घडवून हरण्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
एकच मिनिट, मी काय म्हणतोय,
तुम्ही जाऊन तिथं मुलाखत पण घेतली होती.
हरण्या आडत मी गेलो होतो. मी म्हणजे क्रेज बघत आलोय सर्वच बैलांची, पण हरण्याची क्रेज बघितली तर मी त्यावेळेस व्हिडिओ बी केलेला की किती क्रेज असते एक एका बैलापायी किती वेड वेड आहेत लोक.
हा हा
कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, सर्वाधिक क्रेज असणारा बैल म्हणून मी हरण्याला त्यावेळेस एक व्हिडिओ केलेला. अतिशय क्रेज आहे बैलाची.
अं, तुम्हाला कशी वाटली संडे दादा तिकडची शर्यत त्यांच्या आरत परत?
तिकडची तिकडची शर्यत, प्रत्येक शर्यतीची परंपरा वेगळी आहे. आता कसं आहे, हा मॅरेथॉन पळणारा सुंदर आपण म्हणू शंभर मीटर, तर ते शरीरात बी वेगळे पण असतं. सगळ्यात महत्त्वाचं शर्यतीपेक्षा खिलार बैल महत्त्वाचे आहेत.
हा
खिलार वंश, गोवंश आपला किती मोठा आहे त्याच्याविषयी आहे.
हा ती आज लय भारी केलं पण संडे दादा सगळ्यांना एका जागेवर सगळे आहे ना, आता सोन्या पण थोड्याच वेळ येईल आपला.
हा ते ते काय माहिती आहे का, मालकांचं मोठेपण आहे.
हा
मी फक्त जरियात आलो.
मग बाकी हरणं इतक्या लांब आलं संडे दादा, किती किलोमीटरचा प्रवास करून आला हरण्या आपल्यासाठी?
किती हो दादा? एकशे साठ येऊन जाऊन तीनशे तीनशे वीस किलोमीटरवरनं येतात लोक.
अरे बापरे.
म्हणजे मी ह्यांचा असेल.
संडे दादा दरवेळेस काहीतरी नवीन उपक्रम, याचं काय सांगायला? एकदा मोठा लक्ष छोटा लक्ष आल्या मथुर पक्ष बघायचं होता ना मागच्या वेळेस.
आता कसं आहे, शिरंबे गावची परंपरा शंभर वर्षाची आहे अं, यात्रेची, पण त्या यात्रेच्या परंपरेत वेगळं काहीतरी करावं. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात काहीतरी चांगलं क- करावं, वेगवेगळे उपक्रम राबवावं, हे मी नेहमीच करत आलेलो आहे.
हा
पण आज हा सोनेरी दिवस आलेला आहे, तर ह्या सोनेरी दिवस आणण्यामागं बैलगाडी मालक, चालक, स्वतः मालक आणि हे नंदी आणि काहीतरी वरची शक्ती आहे, त्यामुळे हे सगळं जुळून येतं.
का तर संडे दादा हरण्या नसता आला ना तिथं कधी असं म्हणजे तर मैदान त्याच्या तिकडे असं ना त्या भागात.
धन्यवाद. हा त्याचं मैदान अं, आता हे उत्तर तुम्ही मालकांना.
कर.
नमस्कार.
आज सुंदर आणलाय ना, कसं कसं नियोजन लावलं का सँडी भाऊनी?
हो. हा.
सत्कार आहे सुंदर
हा तर सत्काराचं तात्या
तात्या नाही ना, काम आहे त्यांना.
तात्या नाही झाले का? तर काय विषय नेमका, सोन्या ही फेरा पळणार आहे का कसं आहे?
नाही, फेरा नाही, सत्कार आहे फक्त.
होय का? अं, सोन्यानी पळणार का काय विषय दोघांचा पण का?
नाही, सत्कार आहे फक्त. हो.
आज मला सांगा, तीन दिग्गज एकाच छताखाली येणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो, तीन खिल्लार बैल एका जागेवर येतात, आनंदाची गोष्ट आहे.
हा त्यात आपला हरण्या सुंदर पुण्याचा, हरण्या कोल्हापूरचा आणि मुंबईचा सोन्या आहे का नाही?
सोन्या. हम्म.
सोन्या सुंदर किती वर्ष आज एकत्र येणार आहेत?
अं, जवळजवळ दहा वर्ष झालं असतील.
हा
आठ वर्ष झालं असतील ते पळले होते.
हा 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 म्हणजे कशाला बिनजोडला पडले होते, कशाला पडले होते?
हम्म. आदत असताना सुंदर पळला होता बिनजोडला सोन्यासोबत.
सोनूबर का? Okay okay. त्यानंतर आज एकत्र येणार आहे ना?
हो.
तर काय म्हणले, कसं काय नियोजन आजचं?
अं, सँडी भावांनी लावले नियोजन.
हा, संडे साठी आपलं बैल घेऊन आले आहे ना?
हो हो.
उद्या कुठं मैदानात पळणार आहे?
उद्या बेलमाचीला पळणार आहे.
अरे वा, त्यामुळे आज नाही का नाही तरी काय सांगाल, ही ऐतिहासिक नोंद होईल, कारण मला वाटतं हरण्या आणि सुंदर कधी नसते आले ना एका छताखाली.
हो होईल होईल. नाही नाही, पहिल्यांदाच एकत्र.
काय सांगाल तरी, तिन्ही खिल्लार आहे, खिल्लार गोवंश आहे.
हो, तिन्ही.
अं, सुंदर सगळं शेडावरच तुम्ही बघता ना?
हो, मी बघतो.
काय सांगाल तरी सुंदर बद्दल थोडक्यात?
सुंदरचं आता तुम्ही बघतायच मैदानात कसं काय.
हा, कारण मी कळलं की तात्या जेवढं असेल तेवढंच तुम्ही दिवस रात्र असताय ना?
हो. हो.
सुंदर सगळं तुम्ही बघता ना सकाळी टिकण्यापासून?
हो, सगळं बघतो हो.
कधी सांगितलं तात्यांनी की आज आपल्याला जायचं शिरंबेला?
अं, दोन चार दिवस झालं नियोजन झालंय.
हा, त्या शिरंब्याला बैल घेऊन जायचं.
हम्म. हो, सत्कार आहे.
पण तसं आधी ठरलं होतं का फेरा फेरा टाकायचं काय आधी?
नाही, नव्हतं ठरलं. उद्या मैदान खेळायचं, त्यामुळे आज सत्कार फक्त त्यासाठी आणलाय पहिले.
ओके. तात्या साहेब नाही झाले आज?
नाही आले.
काय म्हणले?
त्यांना काम आहे काहीतरी.
अरे वा, मग बाकी सगळं तुम्हीच बघताय ना?
हो.
किती तासाचा प्रवास केला आज?
अं, अडीच तास झाले.
हा, आता उन्हाळ्यात काय वेगळी सोय असते का तिथं सुंदरला आपल्या?
दहा वाजता निघालो घरी. सुंदरला ते वातावरण सूट झालेलं आहे तिथं. सोय नाही.
हा, शेडावर
हा, फार्म हाऊस.
मग फार्मसवर फक्त काय मग फॅन बिन असते चालू?
हो, असतं ते.
ओके ओके ओके. आत हा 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 आता किती दिवसाच्या फरकानं काढता सुंदरला?
या की एकदा बघायला तुम्ही. अं, पंधरा वीस दिवसाच्या फरकाने काढ.
आहे ना?
हम्म.
सुंदर किती वर्षाचा असेल आता तरी?
सुंदर आता दहावं वर्ष चालू आहे त्याला.
आहे का नाही? पण तरी अजून तीच का थांबत नाही का असं माती बिती झाली अजिबात शांत?
हो. नाही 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 थांबत.
नेहमी उकरा उकरी करत असतो आहे का नाही?
हम्म.
चालतंय चालतंय. आता चालू सीझनला पण बऱ्याच ठिकाणी राहिला आहे ना सुंदर?
हो, राहिलं की.
तो वजीर पण तुमचा चांगला पळतोय का?
हो, चांगला पळतोय.
तो कुठं कुठं राहिला आता?
वजीरने बरेच घेतलेत पा.
हा, म्हणजे असं आहे का सुंदर का तो नाव करतोय मागच्या दावणीचं?
हो, सुंदरच्या मागं नाव करणार तो.
अजून किती वाजता आता सगळे आपल्याकडे?
दोनच आहेत, सुंदर आणि वजीर, आणि एक मायकल आहे मुंबईला.
हा, तो कोणाकडे असतो मुंबईला?
अं, केतन बद्रिगण यांच्याकडे असतो.
तो कधी दिसेल आपल्याला इथे?
तो बिनजोडला पळतो.
तात्यांचा का?
हा.
हा हा. तसं सुंदर बिनजोडला पण बराच पडला आहे का नाही?
बिनजोडला पळ बिनजोडला सगळ्यांसोबत पळालाय तो.
त्याच्याबद्दल काय सांगाल जरा? हा, बिनजोडला म्हणजे बंदी काळात बिनजोडला पळाला नाही आहे ना?
हो, बंदी काळात.
चालतंय, ओके, शुभेच्छा तुम्हाला पण. आज शेवट तरी काय सांगाल, तीन वाघ एकत्र आले.
हो, धन्यवाद. तीन वाघ एकत्र आलेला आनंद आहे आज.
हा, बऱ्याच दिवसानं आहे ना?
हो, बरेच.
बरीच पब्लिक पण येईल बघायला आहे ना तुम्हाला?
हो.
शुभेच्छा तुम्हाला पण.
हो.